आम्ही काय कुणाचे खातो.
हे पोरी, चला चला पुढे, चला चला पुढे, चला पुढे.
श्री हरबादेवी मंदिर लाईट फुलांनी रांगोळ्यांनी सजले. अयोध्येमध्ये श्री राममूर्ती प्रतिस्थापनेचं औचित्य साधत मढ येथे श्री हरबादेवी ट्रस्टच्या माध्यमातून विशेष पूजेचं आयोजन करीत भजन कीर्तन करीत महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. पूर्ण कोळीवाड्यामध्ये जणू काही दिवाळी साजरी होत आहे असं चित्र पाहायला मिळालं. श्री हरबादेवी मंदिरापासून सर्व कोळीवाड्यामध्ये भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. पूर्ण मढमध्ये भगवे झेंडे लावण्यात आले होते. याप्रसंगी जागृत महाराष्ट्रला श्री हरबादेवी ट्रस्टचे अध्यक्ष महेश पाटील, सचिव संतोष कोळी यांनी कार्यक्रमाबद्दल सविस्तर माहिती दिली.
सर, काय सांगाल, प्राणप्रतिष्ठा सोहळा जो आहे आज अयोध्यामध्ये पार पडला आणि आज मढमध्ये अशाच पद्धतीने एक भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन आपल्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे, या संदर्भात काय सांगाल?
आपल्या श्री हरबादेवी ग्रामदेव मंदिर ट्रस्ट यातर्फे आपण सकाळपासून भरगच्च असा कार्यक्रम ठेवलेला होता. सकाळी नऊ वाजता म्हणजे सकाळी पहाटे वगैरे आरती होते, त्याच्यानंतर नऊ वाजता आपण भजन भजन कीर्तन नऊ ते बारा वाजेपर्यंत, त्याच्यानंतर अकरा अकरा बारा वाजता आपण अभिषेक महाअभिषेक घेतलेला. महाअभिषेकानंतर आपण प्रसाद रूपी प्रसाद ठेवलेला, त्याच्यामध्ये दूध, रवा आणि असं अन्न दुसरी मिठाई ठेवलेली. त्याच्यानंतर परत पुन्हा आपला भजन कार्यक्रम चालू झाला. साडेबारा वाजता भजन कार्यक्रम चालू झाला, तर पाच वाजेपर्यंत आपण भजन कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर आपण ही शोभायात्रा काढली. शोभायात्रेमध्ये पूर्ण गावामधून मिरवणूक काढतोय आणि आपण ती शोभायात्रा साडेपाच वाजता बरोबर सुरुवात केली, तर आता आपण साडेनऊ वाजल्या तरी सुद्धा आपण मोठ्या जल्लोषाने आपण ही शोभायात्रा मिरवणूक काढलेली आहे. त्याच्यात अख्खा गावाचा, आपल्या संपूर्ण गावाचा सहभाग आहे. जास्तीत जास्त करून महिला, संपूर्ण महिला आपल्या गावातील वेशभूषा करून एक एक ड्रेस करून, एकत्र असा ड्रेस करून सर्व निघालेले आहेत. आणि खरोखर एक आनंदमयी वातावरण, खरोखर राम राम जन्माची जी आपण जन्म जसं हे करतो, आता प्राणप्रतिष्ठा आहे जी बारा वाजून बारा वीस मिनिटांनी जे आपले यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते झालेली आहे. आणि त्याच्यात आपल्या देशातील देशातील नव्हे तर बाहेरील सुद्धा मोठे धनदाडके सर्वांना आमंत्रित होते आणि आपले ऋषी मुनी असू दे, आपले संत महात्मागण सर्व उपस्थित होते. तिकडे सर्वांना आपण जाऊ शकत नाही, तर त्याच जल्लोषात आपल्या गावामध्ये कसा काय मोठा जल्लोष करता येईल तो जल्लोष आपण साजरा करतोय.
तर काय सांगाल, आज रामायणचं पात्र सुद्धा घेऊन आज तुम्ही पाहताय की कशा पद्धतीने असं वाटतंय की एक पूर्ण आज अयोध्या या मढमध्ये अशा पद्धतीने दिसते आणि याच्यामध्ये भव्य दिव्य या ठिकाणी आज प्रतिसाद सुद्धा पाहायला मिळत आहे, काय सांगाल?
नक्की, म्हणजे आज सांगायचं झालं ना तर एक सनातन धर्म याची काय महत्व आहे हे आज आम्हाला दिसून येते. आज पूर्ण भारताला दिसून येते की कशा पद्धतीने हा पाचशे वर्षाचा लढा आहे आणि ज्या ठिकाणी आपले श्रीराम जन्मले होते आणि त्याच ठिकाणी आज मंदिर उभं राहिलं आणि आज तिकडे प्राणप्रतिष्ठा झाली. तर हा हिंदू धर्मासाठी आणि हिंदू लोकांसाठी आणि इतर लोकांसाठी सुद्धा हा एक उत्सवाचा दिवस आहे आणि नवीन ऊर्जा घेऊन आलेला आहे. म्हणजे जे बघत होतो आपण पूर्वी वेगळ्या पद्धतीने, परंतु आज हे मंदिर आणि जी रामलल्लाची जी मूर्ती आहे ती अशी एवढी सुरेख आणि हास्य चेहऱ्यामध्ये बनलेली आहे, जणू असं वाटतं की स्वतः राम अं, स्वर्गामधून त्या ठिकाणी प्रगट झालेले आहेत. आणि अख्ख्या भारतामध्ये काय, पूर्ण जगामध्ये जिथे जिथे आपले सनातन धर्मी आहेत ते जल्लोष करत आहेत. आणि लहान मुलं असू द्या, आमच्या इकडल्या महिला असू द्या, आज साडेपाच वाजल्यापासून अविरत नाचत आहेत आणि बँडवाल्यांना पुढे जाऊन देत नाहीयेत. म्हणजे तुम्ही इकडे ठेवा, आम्हाला रात्रभर नाचायचं आहे. हा जल्लोष आपल्या श्रीरामाची भक्ती दि- दिसून येते. तर अशाच पद्धतीने आम्हाला असं वाटतं की पुढे जाऊन या सनातन धर्माचं महत्व वाढेल, आपल्या अं, तरुण वर्गाला सुद्धा याची महत्व माहीत पडेल या उत्सवानिमित्त. आणि यानंतर ज्या ठिकाणी खरंच रामलल्ला जन्मले होते त्या ठिकाणी अख्ख्या भारतातून लोक तिकडे जातील, दर्शन घेतील आणि एक वेगळा अनुभव ते अनुभवतील असं. आणि खूप आनंद वाटतोय खरंच, आज नवीन ऊर्जा मिळाल्यासारखं वाटतंय आणि मजा आली. आज आपल्या हरबादेवी मंदिर ट्रस्ट तर्फे आपण आयोजन केलेला हा कार्यक्रम शोभायात्रा, त्याच्यानंतर प्रतिरूपी म्हणून आपण एक अं, राम, श्रीराम, श्री लक्ष्मण, सीतामय्या आणि हनुमान यांची प्रतिरूपीने आपण इकडे मिरवणूक काढली. जणू काही ते स्वतः अवतरित झालं त्या गावात आणि लोकांनी, भक्तांनी त्यांचे स्वतः चरण स्पर्श करून त्यांची आरती ओवाळून त्यांना मान सन्मान दिला, त्यांचं दर्शन घेतलं. हा वेगळाच अनुभव दिसला की आपण प्रत्यक्षात तर कधी राम
अशा पद्धतीचा जो प्रकार आहे मध्ये प्रथमच पाहायला मिळाला.
नक्की. आणि लोकांना पण असं वाटलं की प्रत्यक्षात आपण अं, मूर्तींना पाया पडत होतो, मूर्तींची आरती ओवाळत होतो, पण लोकांना असं अनुभवलं की खरंच राम स्वर्गातून इथे अवतरलेत आणि त्यांची अं, आपण पूजा करतोय. अशा पद्धतीचं आज वातावरण निर्माण झालंय. खूप खुश आहेत लोक आणि खूप जल्लोष केला, खूप आनंदित आहे वातावरण.
आपले आरमादेवची ट्रस्टीचे सदस्य आहेत, केव्हा त्या भूमीवरती जाऊन दर्शन घेतील, असं काही नियोजन आपल्या माध्यमातून झालेलं आहे?
आता असा हा माध्यमातून असं आपल्या आमच्या पार्टीनुसार आम्ही भारतीय जनता पार्टीचा एक थोडासा कार्य छोटासा कार्यकर्ता आहे. आमच्यासाठी पंचवीस तारखेपासून नंतर मग आम्हाला ट्रेन जायची मुभा आहे. त्यानंतर आमच्या सोसायटी आमच्या जे हरभजन मंदिर ट्रस्ट आहे त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही एक तरतूद करून आपल्या सदस्यांना आपल्या राम जन्मभूमीचं अयोध्येचं दर्शन कसं करेल याचं आम्ही पुढे नियोजन करू.
जागृत महाराष्ट्र न्यूज, मढ, मुंबई.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.